आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज. सांगली लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवाराचाच मतदानावर बहिष्कार. सांगली लोकसभा मतदारसंघातून 20 अर्ज लोकसभेसाठी दाखल झाले होते. त्यात सुवर्णाताई गायकवाड यांनी अपक्ष अर्ज दाखल केला होता. त्यांनी प्रचारादरम्यान माध्यमांशी बोलताना सांगितले होते की मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री हे पद संविधानिक आहे. या पदावर असलेले लोक हे महाराष्ट्राचे लोकप्रतिनिधी आहेत. लोकांच्या अडीअडचणी सोडवणे, त्यांना प्रोत्साहन देणे हे त्यांचे कर्तव्य आहे. राज्यावर आलेल्या अडचणीवर मात करून महाराष्ट्राच्या विकासाला योगदान दिल्यामुळे ते आमचे प्रेरणास्थान आहेत. त्यामुळेच माझा प्रचार गाडीवर, पॉम्पलेटवर, बॅनरवर तसेच माझ्या जाहिरातीमध्ये माझे प्रेरणास्थान म्हणून महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार व देवेंद्रजी फडणवीस यांचे फोटो देखील घातले आहेत. आणि माझ्या प्रचार सभेनिमित्त त्यांनी सांगली लोकसभा मतदारसंघात माझ्या सभेच्या माध्यमातून येथील मतदारांना मार्गदर्शन करावे यासाठी सुवर्णाताई गायकवाड यांनी थेट मुख्यमंत्र्यांनाच प्रचार सभेत उपस्थित राहावे असे निमंत्रणपत्र लिहिले होते. त्याचबरोबर प्रचार सभेसाठी वेळ मिळावी म्हणून वारंवार पत्राद्वारे तसेच ईमेलद्वारे पाठपुरावा देखील करत होते. त्या पत्रात स्पष्ट केले होते की निमंत्रणाला मान देऊन मुख्यमंत्री साहेब जर प्रचार सभेत मार्गदर्शनासाठी आले नाही तर स्वतः अपक्ष उमेदवार सुवर्णाताई गायकवाड सांगली लोकसभा मतदारसंघ हे मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत असे त्यांनी सांगितले होते. त्यानुसार आज दिनांक 7 एप्रिल 2024 रोजी होत असलेल्या लोकसभा मतदान निवडणूक प्रक्रियेमध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि देवेंद्र फडणवीस हे सुवर्णाताई गायकवाड यांच्या प्रचार सभेला उमेदवार मागासवर्गीय असल्याने त्यांना शूद्र समजून जाणीवपूर्वक उपस्थित न राहिल्याने आणि पाठपुरावा करून सभेसाठी वेळ न दिल्याने त्यांची प्रचार सभा झाली नाही असे सुवर्णाताई गायकवाड म्हणाल्या. त्यामुळे अपक्ष महिला उमेदवार सुवर्णाताई गायकवाड यांनी थेट मतदानावरच बहिष्कार टाकला आहे. वंदे मातरम मराठी न्यूजसाठी चंदन यादव. अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.